म्हटलं, अरे, मायक्रोसॉफ्टचे फारच कमी लोक, आमच्याकडून तर राज्यातून 47 लोक गेले आहेत आणि टीव्हीचा विश्वास ठेवला तर 35 कोटी रुपये खर्च झाला आहे. मायक्रोसॉफ्ट म्हणलं, असलं आम्ही करत नाही, आमचं दिवाळं निघेल. आता बाकी मला काही बोलण्याची गरज नाही दावोसबद्दल, पण कौतुक मला वाटतं की आज दावोसला जरूर गोष्टी होत आहेत, पण दावोसपेक्षा काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यासाठी दावोसपेक्षा मोठं काम बारामतीत होतं आहे, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण दावोसला सह्या दरवर्षी होतात, पण त्याची इन्व्हेस्टमेंट नक्की किती महाराष्ट्रात होते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण बारामतीतल्या कृषकमध्ये ज्या ज्या गोष्टी होतात ती फक्त स्वप्न किंवा आकांक्षा आणि अपेक्षा नसतात, ते वास्तव करून दाखवण्याची ताकद या कृषक आणि कृषी विज्ञान केंद्राच्या टीममध्ये.